हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, झालं आता हो का कामाचं तर काय टाइम झालेलाच आहे. आता संध्याकाळचं काय म्हणतात 4-5 भांडी काय घासली नाही तर अजून पोरींची शाळा सुटल आता. पोरींची शाळा सुटल, कपड्याच्या घड्या हिन करायच्यात मरणाच्या लय आहे हो का. ह्या पुरी कशा राडा करते ते, सारे कपडे टाकले ते खाली. लय पुरीला किती सांगा, जेवढा पसारा करायचा ना तेवढा करत्यातच हो का. किती पसारा आहे सारे ह्याच्यात कपड्याचा राडा हो का. कपाटात म्हणलं घड्या करून ठेवा तर अजिबात घड्या करून ठेवायच्या नाही त्या. धुयाची कपडे त्यात अन ह्याची बी कपडे त्याच्यात. मीच ठेवते कपड्याच्या घड्या करून, काय करता मग. धुयाची टाकल्या त्यात आणि वापरायची बी त्याच्यातच. असं आहे या पोरींचं. बरेच आता कपडे तुम्हाला सांगते घड्या करायची इथं. तर तेवढी कपडे आता घड्या करून ठेवते मी. परत आले ना शाळेतून की परत हाय अशीच कपडे खुर्चीवर, खुर्ची केली त्यांनी कपडे ठेवायला. लय अवघडचं काम आहे. तरी पण तुम्हाला सांगते, मी तर सारखी वरडत असते, माझं ही दुखतंय ती दुखतंय ते मानामुळं. पण गोळ्यामुळं मला आता 2-4 म्हणजे 4-8 दिवस झालं त्या गोळ्या खाते ना तेव्हापासून थोडं एवढं तेवढं बरं वाटतंय बरं का भावा बहिणी. त्याच्यामुळं मला काम करताना असं म्हणजे त्रास जाणवत नाही एवढा, नाही तर मला जमत नाही कामाचा. हो का आता तुमच्या दाजींची टोपी इथंच राहिली, आता घरी ठेवून जाते ताई टोपी, कामाधंद्यात घालायला न्यायची तर घरीच ठेवली टोपी. काय करायचं सांगा आता तुम्हीच. काय बोलावं आणि काय म्हणावं, रुचाच नाही बाया राहिले तुमच्या दाजींना एक. त्या बारक्या पुरीला बी लय कापड लागते ते घालायला.
धुतलेली आहे का नाही ग ही पॅन्ट पिया? निळी पॅन्ट शिवण्याचा लेंगा त्यो का धुतलेल्या कपड्यात न धुतलेले कपडे आहेत, कसं काय करायचं?
काय काय घेतले.
अगं पण ती कळत नाहीत ना, ओळखू येत नाहीत. आणि तुला गोळी खा म्हणलं होतं, खाल्ली का नाही तू गोळी?
गोळी सापडली नाही मला.
कशी काय सापडली नाही? काल तर तोच आणली होतीस गोळी. ही जग घालायचंच बंद करायचंय आता मला सध्याच्याला. तर आता बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे लग्नाचा आणि येणाऱ्या पाहुण्यांचा. तर आता लग्न कुणाचं आहे कुणाचं नाही तर मला सांगायची गरज नाही वाटत मला, बर का. आणि राहिली गोष्ट तर माझ्या माहेरच्यांना पण सांगायचंय, माझ्या घरात लग्न असलं कार्य असलं तरी पण मी तुम्हाला तुमच्याकडून कुठल्या गोष्टीची अपेक्षा करणार नाही की तुम्ही मला काय द्या घ्या म्हणून, बर का. मी तुमच्याकडून कुठल्याही गोष्टीची अपेक्षा करणार नाही की मला काय द्यावं घ्यावं म्हणून. तर तुम्ही टेन्शन घेऊ नका. माझ्या घरी पाहुणे येण्याचा, माझ्या घरचं काय लग्न होण्याचा टेन्शन घेऊ नका तुम्ही. समर्थ आहे मी. मी आजपर्यंत कोणापशी आहे ना माझं काय म्हणतात, माझे जी प्रॉब्लेम आहेत ना ते तुमच्यापर्यंत आणून सोडलेलं नाही, तर कधीच सोडलेलं नाही आणि कधी सोडणार पण नाही. माझी मी समर्थ आहे, मला गरज नाही. राहिला विषय तर लग्नाचा पाहुण्यांचा, तर त्याचं टेन्शन तुम्ही घेऊ नका. माझ्या पाहुण्यांचा, परत येणाऱ्या पाहुण्यांचा, परत काय म्हणतात लग्नाचा, ती माझं मी बघून घेईन, करायचं का नाही लग्न किंवा काय करायचं, पाहुणी रावळी कशाला उगाच घेण्या देण्याचं मोकळ्या टेन्शन घेता तुम्ही. मी लग्न काढलं तरी तुम्हाला त्याचा त्रास नाही होऊ देणार मी. कुणालाही कुठल्या गोष्टीचा माझ्याकडून त्रास होणार नाही ह्याची मी लय मनापासून दक्षता घेणार आहे की माझ्यापासून कुणालाही कुठल्या गोष्टीचा त्रास नाही झाला पाहिजे. आणि जरी तुम्ही कुणी जरी निघाला तरी मी व्हिडिओ काढून सांगणार की माझ्या इथं येऊ नका म्हणून, माझ्या इथं कुणी येऊ नका असं सांगेल. तर लग्नाचं टेन्शन घेऊ नका, मी समर्थ आहे. आणि मला कोण लग्न करायचं का नाही ती माझं मी ठरवीन. राहिली गोष्ट तर पाहुण्या रावळ्यांची, तर ती बी टेन्शन तुम्ही घेऊ नका. आणि मी काय कोणाला सांगायला बांधील नाही, पाहुणी कुणाची येईन काय येईन, का लग्न काढलं का नाही लग्न काढलं ते मी ठरवन.
उगाच मला आहे ना बोलायला लावत जाऊ नका कुठल्या गोष्टीला. काय कायच कशा आहेत, काय बाय आहेत बरं का, युट्यूबला पण आहेत ना भाऊ बहिणीनं, अशा मोकळ्या रिकाम टेकड्या पण बायका आहेत त्या. घेण्या देण्याचं एखाद्याला आहे ना सारख्या वाईट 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 लेकरांना सुद्धा बोलत असते त्या. कुठल्या मातीच्या बनवल्या देवाने कुणास ठेवाया. तोंड इचक्या कोणत्या मातीच्या बनवल्या ते देव जाण. त्यांना तर लय पंचायत पडती बाया घेण्या देण्याचीच. आणि अजून म्हणते त्या खरं बोललं की मिरची लागती. आता ही जी बोलत्यात ती खरं बोलत्यात आणि आम्ही जी बोलतो ते खोटं. म्हणजे ह्या स्वतःला सत्य मानते त्या आणि आम्हाला म्हणजे व्हिडिओ काढणाऱ्या लोकांना खोटं म्हणते त्या. आणि मग ह्या सत्यवादी जे ती स्वतःला सिद्ध करण्यात व्यस्त आहे की आपण सत्य आहे, आपण सत्य आहे. आणि कमेंट तर काय ह्यांच्या धुतल्या तांदळाच्याच असते त्या सत्यवादी बायकांच्या. आता ती AWM कोण आहे बाया मन मनसंदी तिला त्यांना तर त्या तर एवढ्या थर्ड क्लास लेवलच्या बाया आहेत ना. ही तनुजा गायकर झालं, परत तुम्हाला सांगते ती AWM झालं, परत ती सारिका जाधव झालं, परत अजून आहे त्या तुम्हाला सांगते जसं नाव आहे, हा बाई प्रकारवाली एक आहे, एक बाई प्रकारवाली, तर ती तिच्या तर जिंदगीचाच प्रकार झालाय भावा बहिणींनो. खालनं वरनं सगळ्या जिंदगीचा तिने प्रकार करून ठेवलाय. त्याच्यामुळे ती कमेंटमध्ये तिचा प्रकार आहे ना जाणवून आहे ना त्या कमेंटमध्ये आपली टाकत असते, दुसऱ्याच्या लेकरांना वाईट टाकत असती, परत अशा व्हिडिओला वाईट वाईट कमेंट टाकत असती. तिच्या जिंदगीचा खालनं वरनं जिंदगीचा प्रकार झालेला आहे प्रकार. असा तिच्या जिंदगीचा प्रकार झालाय म्हणून सारखी ती तुम्हाला सांगती बोलत असती वाईट वाईट वाईट. काय बाय आहेत तुम्हाला सांगती, एक एक दिवस असं वाटतं तळतळून इतकं ह्यांना असं बोलावं, पण परत वाटतं जाऊन द्या ते थर्ड क्लास लेवलच्या माणसांना काय बोलण्यात अर्थ आहे नाही का. थर्ड क्लास लेवलच्या माणसांना बोलण्यात काय अर्थ नसतो. पण त्या थर्ड क्लासच्या पण खालच्या लेवलच्या बाया आहेत. आणि दुसऱ्याला मला काय म्हणायचंय, दुसऱ्याला ज्ञान शिकवण्यापेक्षा स्वतःच ज्ञान बघा ना किती. ती ज्ञान जर स्वतःच्या घरात पाजाळलं तर काहीतरी फायदा होईल, दुसऱ्याला ज्ञान देऊन काय उपयोग आहे सांगा बरं. आज तुम्हाला सांगते कोण कोणाचं बांधील आहे का नाही.
जसं मला वाटल तसं मी वागणार, जसं त्या बायांना वाटल तसं त्या वागणार. हा, आजकाल कुणी कुणाच्या बांधल्यात नाही, जीवन आपापलंय, आपापल्या पद्धतीनं माणसं जगणार. त्याच्यामुळे ह्यांचं नियम काय ह्या बरं दुसऱ्यावर लागू करत्यात? हा, अशीच कर, तशीच कर, आमकीच कर, फलानीच कर, बिस्तानीच कर. आता बाया नावल्याचं कौलन, काशाचं काकान, तीन जागी लवलं. बरोबर आहे का नाही? किती टेन्शन येत आहे बाया घेण्या देण्याचं ह्यांना. व्हिडिओ माझं, तुम्हाला सांगते, फोन माझा, बॅलन्स माझा ह्याला, आणि व्हिडिओ काढती पण मी, आणि टेन्शन येत आहे कुणाला तर कमेंट करणार नीला. घेण्याना देण्याचंच ज्ञान पाजळा येते त्या फुकाटचं. ह्यांच्या घरातलं कुत्रं बी ह्यांना भेट नसल हाडहाड म्हणणार. अजून एक आहे, बरं झालं ध्यानात आणलं, कुत्र्याचे डीपीवाली आहे, तिच्या आईनं बहुतेक कुत्राच लावून घेतला असेल म्हणून आहे ना तिची पैदास कुत्र्याची आहे. तर काय झालंय माहितीये का, तिने डीपीलाच कुत्रा ठेवला आणि ती बी इंग्लिश कुत्रा आहे. ते इंग्लिश कुत्र्याची पैदास आहे वाटतं ती भावा बहिणीनं. मोठ्या तोंडाचं कुत्रं नाही वय, इंग्लिश कुत्रं. ती तिच्या आईला लागला असेल बहुतेक, त्याच्यामुळं आहे ना ती काय झालंय माहितीये का, ती जेव्हा बघावं तेव्हा कमेंटमध्ये येऊन आपली तिचं ही दाखवत असती रूप, कुत्र्याचं म्हणजे रूप दाखवत असती सारखी कुत्र्यावानी. ती आता तिची पैदास कुत्र्याची आहे ना, त्याच्यामुळं सारखी आपली भाव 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 इकडं तिकडं कुणी तिथल्या तिच्या गलीत भुकल्यावर काय होत असल, तिच्या दगडफेक होत असल. ती कुत्र्याची पैदास आहे ना, कुत्र्याचं मोठ्या तोंडाचं कुत्र्याचा डीपी ठेवलेली, तिला उत्तर आहे माझं. तिचं नाव मला आता मी नंतर नाव वाचून निवांत तुम्हाला सांगेन बी. तर तिला आता एवढाच तिच्यासाठी समजने वाले को इशारा काफी आहे, तिच्यासाठी आता एवढंच उत्तर की तुझा जी डीपी आहे ना मोठ्या कुत्र्याचा, त्या कुत्र्याच्या डीपीवालीला सांगती की तुझ्या गलीत तू भुकली ना की तुझ्यावर दगडफेक होत असल. तिथं ज्या चाळीत तू गलीत झोपडपट्टीत कुठं राहते ना कुठल्या एरियात, तिथं भुकल्यावर तुझ्यावर दगडफेक होत असल. त्याच्यामुळं तू काय करती, आपली युट्यूब ब्लॉगरला बघती, युट्यूबवर व्हिडिओ काढणाऱ्या लोकांना, ती बी अशी गरिबीतून वर येणाऱ्या लोकांना बघती आणि तिथं जाऊन तू आपली तुझं ती थर्ड क्लास ज्ञान पाजळत बसती.
बरोबर का नाही? ती ज्ञान तुझं पाजाळती म्हणजे असं वाईट वाईट बोलती ना तिथं येऊन तू. तर तुला सांगायचंय मला, तुझी पैदास कुत्र्याची आहे ना, त्याच्यामुळं तिथं दगडफेक तुझ्या होती. त्याच्यामुळं तू काय करती माहितीये का, कमेंटमध्ये येऊन भुकती. कारण की कमेंटमध्ये कसं आहे माहितीये का, शब्दाचाच वार पडतोय, तिथं दगडफेक व्हायना. आणि शब्दाचा मार ज्या माणसाला पडतो ना, काय म्हणते, शहाण्याला शब्दाचा मार आणि येड्याला खेटराचा मार, त्यातली तुझी गंमत. तर आता शहाणी असती तर तुला शब्दाचा मार काफी झाला असता, पण तुझी पैदाशी इडी आहे ना, कुत्र्याची पैदास, मोठ्या तोंडाचं. इंग्लिश कुत्र्यांना कसं काय समजत नाही, मोठ्या तोंडाच्या कुत्र्याची पैदास आहे तुझी. त्याच्यामुळं आहे ना तुला आहे ना शहाण्याचा शब्दाचा मार पडणार म्हणजे ही होणार नाही, अजिबातच ते समजणार नाही. तू सतत अशी वाईट वाईट बोलायचंच काम करणार लोकांना, बरोबर का नाही भावा बहिणींनो? अशा अशा बाया आहेत बघा इथं. बाई नावाला कलंक आहे, बाई नावाला कलंक. बाईची जात एवढी मायाळू प्रेमळ असती ना, कुणाचं दुःख बघू शकत नाही. पण ह्या थर्ड क्लास लेवलच्या काय चार दोन बायका आहेत ना, त्या कुणाचं चांगलं बघू शकत नाही त्या, आणि घेण्याने देण्याच्या दुसऱ्याला त्रास देत्या त्या. आणि आता माझ्या आमच्या घरात आता दोन चार चॅनल आहेत ना, ह्याच्या चॅनलवर जाऊन असं पालतं पडायचं, त्याच्या चॅनलवर जाऊन तसं पालतं पडायचं, त्याच्या चॅनलवर जाऊन असं उतानं पडायचं, त्याच्या चॅनलवर जाऊन असं फकायचं, अशी कामं ह्या बायांची आहेत. ज्या त्या बिगर म्हणजे रोज बिनपगारी करत्यात फुला अधिकारीनं, अशा बाया आहेत. तर ह्यांच्यासाठी आजचं उत्तर एवढंच काफी आहे भावा बहिणींनो. बघा घालते आता कपड्यांच्या घड्या. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. आणि त्यांना वाटत असेल की पूनम तुपे ह्यांना उत्तर देणार नाही, तर हे त्यांचा गैरसमज आहे. तुमचं काय बी ऐकून घ्यायला काय तुम्ही काय महिन्याची महिन्याला माझ्या घरी बाजार पुरवत नाही, किराणा पाठवत नाही किंवा माझे संसार हँडल करत नाही. तेव्हा जशा ह्या म्हणत्याल तशा मी वागन, जशा ह्या म्हणत्याल तसे मी करेन, बरं का. परत तिथे सारिका जाधवला बी सांगायचंय, छपरीला, छपरे तुझं नाक लय उच आहे ते दिसतंय मला, लांबलचक, सारखी मला नाकट्या नाकाची नाकट्या नाकाची म्हणते ना. हो माझं नाक बसकच आहे हो, मी कुठं म्हणलंय मी लांबावलंय लय, तू लय उच नाकाची आहे. ती उच नाक तुझं जरा ह्याच्यात राहू दे बुरक्यात, नाही तर तुझ्या उच नाकाचं चर्च साऱ्या दुनियात चालतेल. माहित आहे ना तुला उच नाक म्हणजे काय असतं? कशाला सारखी सांगती आणि मला बोलायला लावती सारिका जाधव छप्परे, कळलं का? उगा डोकं खायचं काम करते ते.
आली वय आप्या, आली वय. हो का, आता कपड्यांच्या घड्या घातल्यात भाऊ बहिणीनं. चला, या का पुरी आल्या. दर्शिवाने ही स्वेटर अडकव तिकडे. ही कपडे धुतलेली कोणची आहेत, बिगर धुतलेली कोणची आहेत, कशी फेकले ती कपडे? ही बी स्वेटर अडकव त्या पुरीचा. भाकरी आहे नुसती, कालवण संपलं. कालवण संपलं.
मम्मी, मला
ए, तिला अडकव ग तिथं अपूर्वा. पुरी आले शाळेतनं. चला भाऊ बहिणीनं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. बाय बाय सगळ्यांना. आणि ह्या छपऱ्यांना दिलं उत्तर, मस्त वाटलं मला बरं का, मन मोकळं वाटलं आज. उत्तर दिलं ना मला असल्या छपऱ्यांना, जरा बरं वाटतं भाऊ बहिणींनो. ही जी कमेंटमध्ये आपल्या स्वतःला शहाण्या समजून अशा ज्या कमेंट करीत असतात ना, काय म्हणतात, नवल्या, त्या नवल्यांना उत्तर दिल्यावर कधी कधी मला असं वाटतं की माझ्या डोक्यावलं ओझं हलकं झालंय. त्याच्यामुळं मी अशी उत्तर देत असते भाऊ बहिणींनो. फुकाटचं सल्लं दे त्यात आपल्या पालत्या पड. सल्लं दिलेला एक विषय वेगळा आहे, सल्ला देऊ द्या, पण अशा वाईट वाईट बोलते त्या, वाईट वाईट बोलतात. त्यांना वाटतंय की आम्ही लईच लाजच्या शर्मच्या आहे, त्या बुरक्यातनं झुरका मारणार नाही. लाज शर्मच्या, लाज शरम असती तर एखाद्याला आपण जर एखाद्या माणसाला शब्द बोललो तर ती परत आहे ना बोलणार सुद्धा नाही. पण ह्या थर्ड क्लास लेवलच्या बायासारखं ह्यांच्यावर मी म्हणजे किती वेळेस व्हिडिओमध्ये ह्यांना बोलत असते, तरी पण ही ह्यांची लायकी सोडत नाही. ह्याच्यावरूनच विचार करा की ह्या किती लायकीच्या आणि इज्जतवान आहे त्या. प्रत्येक वेळेस ह्या इज्जत दुसऱ्याच्या इज्जतीचं सांगत असतात ना, ह्यांना किती इज्जत आहे ही ह्यांच्या कमेंटवरून, परत ह्यांना सारखं पुढच्या माणसाचं बोलून घेऊनच कळतं ह्यांना किती इज्जत आहे ती. हा, तुम्ही सांगा, कुणाच्या बी व्हिडिओवर जाऊन अशा कमेंट करतात ना, प्रत्येक ब्लॉगर लोक ह्यांना अशी ह्यांची लायकी दाखवतात, तरी पण तिथं जाऊन पालत्या उताण्या पडतात ह्या बाया. मग बघा बरं किती इज्जतवान आहे त्या. मग ह्यांच्या इज्जतीचं झेंडा असं चौकात चौकात लागल्यात, असं फडफड करतात या. ह्यांच्या गावात तर इतक्या इज्जतीचा ह्यांच्या झेंडा असत्यांना की त्याचं नाव तीच सांगता सोय नाही भावा बहिणींनो. ह्यांच्या गावात तर ह्यांच्या इज्जतीचं लय झेंड असं नुसतं म्हणजे फडकतच असत्याल इज्जतवान बायका.